नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयातील प्रश्न. हे प्रश्न तुम्हाला टी महा टी ई टी म्हणजेच महाराष्ट्र शिक्षक राज्य पात्र परीक्षा पेपर एक आणि पेपर दोनसाठी अत्यंत आवश्यक असणार आहेत. आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याची सराव प्रश्नमालिका सुरू केली आहे. आज आपण बघणार आहोत भाग चार. चला आता मग सुरुवात करूया व्हिडिओला. विद्यार्थ्यांना दिलेल्या सल्ल्यांची सर्वात अधिक उपयोगिता ही आहे की पर्याय आहे, त्यामुळे त्यांच्या ज्ञानात वृद्धी होते, त्यांच्या कौशल्यात वाढ होते, त्यांचा आत्मविश्वास वाढतो, ते व्यवहारकुशल बनतात. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, त्यांचा आत्मविश्वास वाढतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, बहुश्रेणी अध्यापन म्हणजे रिकामी जागा होय. पर्याय आहे एक विद्यार्थी एकाच वेळी एकापेक्षा अधिक वर्गात उत्तीर्ण होऊ शकतो, एका शिक्षकाला एकाच वेळी एकापेक्षा अधिक वर्गातील विद्यार्थ्यांना शिकवावे लागते, वर्गानुसार शिकण्या शिकविण्याला अर्थ नसतो, वरील सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एक एका शिक्षकाला एकाच वेळी एकापेक्षा अधिक वर्गातील विद्यार्थ्यांना शिकवावे लागते. त्यानंतर बघूया प्रश्न क्रमांक तेहतीस, रिकामी जागा ही शिक्षकाची भूमिका आहे. पर्याय आहे ज्ञानाचे संप्रेषण करणे, विद्यार्थ्यांना शिस्तीत ठेवणे, विद्यार्थी केंद्रित कृतीवर आधारित आंतरक्रियात्मक अध्ययन प्रणालीची निर्मिती करणे किंवा सृजन करणे, वरील सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. प्रश्न क्रमांक चौतीस, अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियेत शिक्षकाने रिकामी जागा करावी. पर्याय आहे ज्ञानाचे सखोल स्थानांतरण, जिज्ञासुवृत्तीला प्रोत्साहित करणे, वर्गाच्या पाठ्यपुस्तकांच्या आधारे शिकवावे, वरीलपैकी कोणतेही नाही. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, जिज्ञासुवृत्तीला प्रोत्साहित करणे. प्रश्न क्रमांक पस्तीस, एका प्रतिभावंत विद बालकाची तुम्ही मदत करू शकता. पर्याय आहे त्याकडे अधिक लक्ष देऊन, त्याला अधिक पुस्तके देऊन, त्याला अधिक वेळ देऊन, त्याला अनुभवाद्वारे मा ज्ञानसंपन्न बनवून. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, त्याला अनुभवाद्वारे ज्ञानसंपन्न बनवून प्रतिभावंत बालकाची मदत करता येऊ शकते. प्रश्न क्रमांक छत्तीस, प्रोफेसर जीन पियाजे यांच्या मते शून्य ते चौदा वयोगटातील बालकांचा मानसिक विकास चार अवस्थांमध्ये होतो. यातील सात ते चौदा वर्षे वयोगटातील विकासाच्या अवस्थेस काय म्हणतात? पर्याय आहे संवेदनात्मक बुद्धी विकास अवस्था, पूर्वक्रियात्मक अवस्था, मूर्त क्रियात्मक अवस्था, औपचारिक क्रियात्मक अवस्था. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मूर्त क्रियात्मक अवस्था. प्रश्न क्रमांक सदतीस, एक शिक्षक म्हणून तुम्ही वर्गात मागच्या बाकांवर बसून आपसात बोलणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत कसे वागाल? पर्याय आहे, त्यांच्याकडे दुर्लक्ष करता, त्यांना शांत बसविण्याचे सांगाल किंवा वर्गाबाहेर जाण्यास सांगाल, त्यांना वर्गाच्या बाहेर काढाल, त्यांना लक्ष न देण्याचे कारण विचाराल. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, त्यांना लक्ष न देण्याचे कारण विचाराल. प्रश्न क्रमांक अडतीस, बालकांच्या व्यक्तिमत्वाचे मापन करण्याची सर्वाधिक वस्तुनिष्ठ पद्धत कोणती? पर्याय आहे प्रकल्पीय पद्धत, मुलाखत पद्धत, प्रश्नावली पद्धत, समाजमिती पद्धती. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, समाजमिती पद्धती. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, भारतीय शिक्षण प्रणाली रिकामी जागा. पर्याय आहे विद्यार्थ्यांना जीवन जगण्यासाठी तयार करणे, विद्यार्थ्यांना रोजगार मिळवण्यासाठी तयार करणे, विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्ष विषयांसाठी तयार करणे, विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करणे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करणे. तर ही होती बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयावर आधारित सराव प्रश्न संच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.